या घडीची एक मोठी बातमी आहे. केंद्रीय आरोग्य मंत्री J. P. Nadda यांनी आरोग्य मंत्रालयाची आपत्कालीन बैठक बोलावली आहे आणि याच बैठकीत आरोग्यविषयक पायाभूत सुविधा आणि आपत्कालीन परिस्थितीच्या तयारी संदर्भात चर्चा करण्यात आली आहे. देशातील रुग्णालय आणि आरोग्य सुविधांबद्दल आढावा घेतला जातोय. त्याचबरोबर सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. केंद्रीय आरोग्यमंत्री J. P. Nadda यांनी आरोग्य मंत्रालयाची ही एक आपत्कालीन बैठक बोलावली आहे आणि याच बैठकीत आरोग्यविषयक पायाभूत सुविधा असतील, शिवाय आपत्कालीन परिस्थितीच्या तयारी संदर्भात चर्चा करण्यात आलेली आहे. देशातील रुग्णालय आणि आरोग्य सुविधांबद्दल आढावा घेण्यात आल्याची देखील माहिती आहे. त्याचबरोबर सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीत आणखी कोणकोणत्या विषयांवर चर्चा झाली अगदी थोड्याच वेळात आपल्याला कळू शकतंय. आरोग्यविषयक पायाभूत सुविधांचा या बैठकीमध्ये आढावा देखील घेण्यात आलाय. देशातील रुग्णालय असतील, सुविधांसंदर्भात आरोग्य मंत्र्यांनी सविस्तर आढावा घेतला आहे आणि कर्मचाऱ्यांच्या सगळ्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्यात. केंद्रीय मंत्री आरोग्य मंत्री J. P. Nadda यांनी ही एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि खरं तर पाक आणि भारताच्या ज्या संपूर्ण हल्ले होत आहेत, ज्या सगळ्या घडामोडी घडतात, याच घडामोडींच्या अनुषंगानं ही बैठक अतिशय महत्त्वाची मानली जाते. आरोग्य मंत्रालयाकडून आपत्कालीन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि याच बैठकीत आरोग्यविषयक पायाभूत सुविधा असतील, आपत्कालीन जर परिस्थिती उद्भवली तर त्यासाठी अगोदरच तयारी करण्याची चर्चा देखील करण्यात आली आहे. देशातील रुग्णालय असतील, आरोग्य सुविधांबद्दल या बैठकीमध्ये मंत्र्यांकडून आढावा घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. J. P. Nadda यांच्याकडून हा आढावा घेण्यात आलेला आहे. यावेळेस इतर मंत्री देखील उपस्थित असल्याची माहिती आहे. नेमकी अजून काय या बैठकीत चर्चा झाली आपल्याला थोड्याच वेळात कळू शकतं. आरोग्य मंत्रालयाची आपत्कालीन बैठक यावेळेस सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. आरोग्यविषयक सगळ्या पायाभूत सुविधा नेमकी अजून काय या बैठकीत चर्चा झाली आपल्याला थोड्याच वेळात कळू शकतं. आरोग्य मंत्रालयाची आपत्कालीन बैठक यावेळेस सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. आरोग्यविषयक सगळ्या पायाभूत सुविधा असतील, आपत्कालीन परिस्थिती असेल, या संदर्भातच या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आल्याची एक प्राथमिक माहिती समोर येते. केंद्रीय आरोग्यमंत्री J. P. Nadda यांनी ही बैठक बोलावली आहे. या संदर्भात रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. रामराजे, एकीकडे या घडामोडी आणि दुसरीकडे आरोग्य मंत्र्यांची ही बैठक, काय बैठकीत चर्चेला गेलाय?
बिलकुल, बैठकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजेच की देशभरामध्ये कोणत्याही औषधाचा तुटवडा होऊ नये ही काळजी घेतली जाणार आहे. हा पहिला मुद्दा आहे, कारण शेवटी केंद्रीय मंत्री हे संपूर्ण फार्मास्युटिकल, कारण जेव्हा युद्धजन्य परिस्थिती असते तेव्हा बाहेरच्या देशातून जे औषधं येतात तर त्यामध्ये सुद्धा कुठे कमतरता राहू नये आणि औषधांचा तुटवडा होऊ नये यावर प्राथमिकता दिली जाणार आहे. दुसरी प्राथमिकता म्हणजेच की ज्या ज्या भागामध्ये संघर्ष चाललेला आहे, ज्या ज्या भागामध्ये टेन्स चाललेला आहे, अशा भागामध्ये सुद्धा तिथली मेडिकल यंत्रणा ही चांगल्या प्रकारे असणं ही गरजेचं आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर असेल, राजस्थान, पंजाब आणि बॉर्डरचे जे काही राज्य आहेत आणि जिथे घुसखोरी करण्याचा प्रयत्न pakistan करतोय तर तिथे सुद्धा संपूर्ण मेडिकल सिस्टीम ऍक्टिव्ह करणं आणि तिथे प्रत्येक राज्यातल्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क करून तिथे संपूर्ण औषधांचा पुरवठा करणं हे सुद्धा महत्वाचं आहे, प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर देशांतर्गत जे उत्पादन होतंय औषधांचं तर तो सुद्धा साठा जो आहे तो अपुरा पुढे पडू नये आणि किती आपल्याकडे मेडिसिन आहेत, कोणत्या महत्वाच्या मेडिसिन आहेत आणि कोणत्या आवश्यक लागणार आहेत यापुढे, तर या सगळ्याच गोष्टींचा आढावा घेतला जाऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे ब्लड ग्रुपचे कोणकोणते किती ब्लड बॅग आहेत तर त्याचा सुद्धा संपूर्ण आढावा घेतला जाऊ शकतो. कारण कोणती कॅज्युअलिटी झाली किंवा अचानक काही परिस्थिती आली तर अशा वेळी ब्लड सुद्धा लागू शकतं. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींचा आढावा जो आहे तो घेतला जातो, कारण हेल्थ सिस्टीम ही अतिशय आताच्या परिस्थितीमध्ये महत्वाची असणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आणखी या बैठकीत काय चर्चिलं जात आहे हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.